नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वाटाण्याचं कालवण. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तीनशे ग्रॅम मी वाटाणे सोलून घेतलेले आहेत. हे एकूण सगळे तीनशे ग्रॅम आहेत. फ्रेश वाटाणे आहेत हे. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे. त्यात टाकायचं छोटा एक चमचा मोहरी. मोहरी एकदम बारीक अशी आहे. मोहरी चांगली भाजली गेली आहे बघा. त्यात टाकायचं जिरं, त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता, त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हिंग पावडर आणि त्यात टाकायचे एक मिडियम आकाराचा कांदा बघा आपण चॉपरला बारीक करून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्यात टाकायचे बघा हे कुटून घेतलेलं काय काय घेतलेलं आहे हे पण मी तुम्हाला सांगते. दीड चमचा घेतलेला आहे. थोडंसं एकदम सुकं खोबरं, जास्त नाही, थोडंसंच आहे. सहा पाकळ्या लसणाच्या, दोन हिरव्या मिरच्या पोपटी कलरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं. असं हे मी कुटून घेतलेलं आहे. तुम्ही जरी मिक्सरला जरी पेस्ट केली तरी चालेल, पण एकदम बी जास्त पेस्ट करू नका, अशी हलकीशी दरदरी असावी. आता ह्याला काय करते, एक दोन मिनटं चांगलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. कोथिंबीर कुटली की नाही चांगली किंवा मिक्सरला जर बारीक केली की नाही साहित्य संग तर खूप चांगली चव येते. त्यात टाकायचे थोडीशी आपल्याला हळद, घरची हळद आहे, कलर खूप छान येतो बघा, मस्त मिक्स करून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला एक छोट्या आकाराचं टोमॅटो, ते पण मी असं चॉपरला थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याला पण एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा मीडियम गॅसवर मी परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, कांदा लसूण मसाला एक चमचा टाकला, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. गरम मसाला पावडर एक चमचा. सगळे जे चमचे आहेत ना हे घेतलेले आहेत ते छोट्या आकाराचे आहेत ते, आणि कांदा लसूण मसाला मोठ्या आकाराचा, छोटा एक चमचा जिरे धने पावडर. ह्याला पण असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मसाले टाकल्यानंतर बघा बारीक गॅसवर चांगलं मी परतून घेतलेलं आहे. मस्त असं तेल सुटस्तोवर परतून घ्यायचं चांगलं. आता ह्याच्यात टाकणार आहे मी थोडंसं पाणी, एकदम थोडंसं टाकायचं, चांगलं शिजून द्यायला पाहिजे. आपण ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं. जर तुम्हाला जर नसेल टाकायचं तर ह्याच्यामध्ये नाही टाकलं तरी चालेल, जास्त टाकायची गरज नाही, दोनच चमचे टाकायचे. आणि हे जे मी दाखवते ना कालवण म्हणा भाजी म्हणा, चार ते पाच लोकांना पुष्कळ होतं. गॅस बारीकच आहे. ह्याच्यावर ठेवूया आपण झाकण दोन मिनिटासाठी बारीक गॅसवर. बारीक गॅसवर बघा दोन मिनिटं मी झाकण ठेवलं होतं, झाकण काढून घेऊया. चांगलं तेल सुटस्तोवर असं मसाला चांगला शिजला का नाही खूप छान अशी चव येते. आता ह्याच्यामध्ये टाकणार हे वाटाणे. वाटाणे सोलून घेतल्यानंतर सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं. आता तुम्हाला इथली एक अजून एक आयडिया सांगते. हे वाटाणे आहेत का ना, त्या फ्रेश वाटाणे आहेत ना, मोकळ्या कढईमध्ये एक मिनिटभर असं परतून जरी घेतलं की नाही हलके हलके डाग पडस्तवर तरीसुद्धा खूप चविष्ट कालवण होतं बरं का. तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता या मसाल्यामध्ये काय करूया आपण, ह्याला एक मिनटं चांगलं असं परतून घेऊया थोड्या थोड्या वेळाने. मसाल्यामध्ये बघा थोड्या थोड्या वेळाने असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ओतायचे पाणी. तर पाणी कोणतं ओतायचं तर कोमट, उकळलेलं वगैरे ओतायची गरज नाही, कोमट पाणी ओतलं तरी चालेल. अशा आकाराचा ग्लास आहे. आता कालवण कसं असतं माहिती आहे का, कुणाला जास्त पातळ लागतं, कुणाला थोडंसं घट्ट लागतं, लपथबं लागतं, त्याप्रमाणे जास्त माणसं असली तर थोडंसं जास्त पाणी टाकलं तरी चालेल, खूप चविष्ट लागतं बरं का असं. दीड ग्लास मी पाणी टाकलेलं आहे बघा, एक अख्खा आणि एक अर्धा ग्लास. गॅस करणार आहे बारीक. आता बारीक गॅसवर आपल्याला शिजून द्यायचं आहे, झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाही. झाकण जर ठेवलं तर थोडंसं तिरकं ठेवायचं हवा जायसाठी. बारीक गॅसवर बघा मी शिजत ठेवलं होतं एक पंधरा मिनटं तरी असं. मोठ्या बर्नीलचा गॅस आहे. Vatana काय शिजायला जास्त वेळ लागत नाही. झालंय किती मस्त बघाय का अशा पद्धतीत. जर अजून पातळ पाहिजे असेल तर मग थोडंसं पहिलंच पाणी जास्त वाढवायचं, नाहीतर नंतर पण थोडंसं गरम पाणी टाकलं तरी चालेल. बघा किती छान झालेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एखादा बटाटा पण टाकू शकता. वरनं टाकायची थोडीशी कोथिंबीर, कारण की आपण ह्याच्यामध्ये जी कोथिंबीर पहिले काय केली होती कुटून टाकलेली होती. बघा किती मस्त झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये चवदार असं तुम्हाला मी वाटाण्याचं कालवण दाखवलेलं आहे. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.